हाय, आज मिसळ बनवायचा बेत आहे, तर चला अगदी शॉर्टमध्ये अगदी सोप्यात सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते.
तशी याआधी मी तुमच्यासोबत एकदा मिसळची रेसिपी शेअर केलेलीच आहे, पण शॉर्ट व्हिडिओचे व्ह्यूवर्स वेगळे असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी अगदी शॉर्टमध्ये ही खास रेसिपी. सगळ्यात पहिले मी लसूण आणि खोबऱ्याचा मसाला बारीक करून घेतला आहे आणि त्यानंतर सगळ्यात पहिले मी सुकी मटकी बनवणार आहे. त्यासाठी तेलामध्ये मस्त कांदा भाजून घेतला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मटकी टाकून घेतली आहे. मटकी छान अगदी 5 मिनिटापर्यंत परतत राहायचं, म्हणजे मटकी व्यवस्थित शिजली जाते. सुक्या मटकीमध्ये मीठ टाकताना अगदी कमी प्रमाणात टाकायचं आहे, कारण की आपण सगळ्याच गोष्टींमध्ये मीठ टाकणार आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला विचार करून टाकायचं आहे. मस्त सुकी मटकी बनवून झालेली आहे. त्यानंतर आता रस्सा बनवायला घेते. तेलामध्ये मस्त पहिले कांदा भाजून घेते. कांदा खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेत, कारण की जिरे करपतात असा माझा अनुभव आहे, त्यामुळे मी कांद्यानंतरच जिरे टाकते. मस्त कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलाय. टोमॅटो छान भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, खोबरं आणि लसूणचा केलेला मसाला, थोडासा गरम मसाला आणि भरपूर सारी रोजच्या भाजीची जी चटणी असते ना तीच टाकून घेतली, कारण मिसळ तर झणझणीतच मस्त लागते. चटणी छान भाजून घेतली आणि बघा किती सुंदर तेल सुटले. त्यानंतर त्यामध्ये मटकी टाकली आणि 1-2 मिनटं परतले आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर सारं पाणी. बघा 5 मिनटामध्ये मिसळ झालेली आहे. हॉटेलपेक्षा सुद्धा खूप जास्त छान चव यायला येते. अगदी थोडंसंच मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे रोजच्या भाजीच्या प्रमाणानुसार आणि आपली मिसळ थाळी तयार आहे. कोणत्याही मिसळ मसाल्याशिवाय ही रेसिपी खूप छान बनते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.